श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत मीन राशीच्या जातकांना संपूर्ण नोव्हेंबर महिना कसा राहणार आहे. नोव्हेंबर महिन्यामध्ये लग्न भावाची स्थिती पाहता लग्नस्थानामध्ये शनिदेवांचं गोचर आहे. अर्थात तुम्हाला साडेसाती सुरू आहे, मधला चरण सुरू आहे, म्हणजेच मधली अडीचकी सुरू आहे. तर या साडेसातीच्या टप्प्यामधनं जाताना काही अंशी नैराश्य, काही खूप उत्साह, आनंद अशा काहीशा गोष्टींमधनं तुम्हाला सातत्याने जावं लागतं. मग यातनं बाहेर पडण्यासाठी शनी महाराजांची उपासना तुमच्यासाठी किती लाभदायक आहे हे तुम्हाला वारंवार पुढे समजून येणार आहे. आजचा हा महत्त्वाचा माहितीपूर्ण व्हिडिओ सुरू करताना सुरुवातीला तुम्हाला साडेसातीची माहिती का दिली याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे या महिन्यामध्ये 28 नोव्हेंबरला शनी महाराज मार्गी अवस्थेमध्ये गोचर करणार आहेत. म्हणजेच तुमच्या प्रथम भावामध्ये शनी महाराज वक्री अवस्थेमध्ये होते आणि त्यामुळे तुम्हाला काही अंशी शुभ अशुभ फळे अधिक कमी प्रमाणात वारंवार देत होते. आता ते मार्गी अवस्थेत येतील, त्यामुळे नक्कीच तुम्हाला चांगली फळे मिळू शकतील आणि त्याची तीव्रता तुम्हाला 28 नोव्हेंबर नंतर जाणवणार आहे. संपूर्ण महिना तुम्हाला आत्मविश्वासाच्या दृष्टीने अत्यंत शुभ आहे, कारण गुरुदेवांच्या कृपेने गुरुदेव हे कर्क राशीतनं गोचर करतायत, उच्चितनं गोचर करतायत, त्यामुळे तुम्हाला उत्साह, आनंद वर्धन झालेला दिसून येणार आहे. त्याचबरोबर तब्येती संदर्भामध्ये थोडंसं स्थूलता प्राप्त होऊ शकते. गुरुदेव कर्केतनं उच्चितनं गोचर करतात त्यावेळेस थोडीशी तब्येत स्थूलावते. काही अंश तुम्हाला आळस, मरगळ या काही गोष्टी तुम्हाला वारंवार संभवत असतील साडेसातीमुळे, तर त्यामध्ये सुद्धा आता बदल परिवर्तन होईल. थोडंसं विशेष स्वतःकडे लक्ष द्यावं, स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्यावं, व्यायाम, आहार या सगळ्या गोष्टींना सांभाळावं असे स्वतःला मनापासून वाटू शकते आणि त्या दृष्टीने मात्र हा महिना उत्तम आहे. धनस्थानाकडे जाऊयात. कुटुंबाचं सौख्य आपण धनावरनं पाहतो. धनस्थानाचे अधिपती मंगळदेव होतात, जे उच्चितन गोचर करतायत. मंगळदेवांच्या कृपेने निश्चित तुम्हाला तुमच्या कुटुंबाचं सुख प्राप्त होईल. त्यांच्या समस्या समजून घेताना किंवा त्यांच्या जीवनातील काही अडचणी आहेत त्यावरती मार्गदर्शन करताना नक्कीच तुम्ही योग्य भूमिका बजावणार आहात. या संपूर्ण महिनाभरात तुम्हाला अनेक निर्णय देण्याचे सुद्धा योग आहेत. या माध्यमातून तुम्ही एखाद्याच्या आयुष्यामध्ये त्याच्या महत्त्वपूर्ण निर्णयामध्ये तुम्ही त्याची साथसोबत करू शकता, असे सुद्धा ग्रहमान या महिन्यात आहेत. याचबरोबर या महिन्यामध्ये मोठ्या गुंतवणुकीची संधी उपलब्ध होऊ शकते. तुमच्याकडे असणारा पैसा असेल किंवा योग्य पद्धतीने तुम्ही कार्य करताय, बिझनेस करताय, त्या बिझनेसमध्ये येणारं जे अर्थार्जन आहे ते योग्य ठिकाणी तुम्ही गुंतवू सुद्धा शकणार आहात, असे सुद्धा उत्तम योग आहेत. तृतीय स्थानाकडे जाऊया. तृतीय स्थानावरून आपण परिश्रम पाहतो, पराक्रम पाहतो. या सर्व दृष्टीने सुद्धा हा महिना उत्कृष्ट आहे. शुक्रदेवतेची रास आहे. शुक्रांचं गोचर षष्ठ भावातनं होत आहे, परंतु शुक्रदेव स्वतःच्या राशीतनं गोचर करतायत. त्यामुळे कला क्षेत्रामध्ये काम करणारा वर्ग, तुम्ही युट्यूबर असाल, मीडिया क्षेत्रामध्ये काम करताय, ग्राफिक्सचं काम करताय, फॅशन डिझायनिंगचं काम करताय, याचबरोबर कुठल्याही प्रकारच्या सौंदर्य प्रसाधना संदर्भातील कार्य तुमचे आहे तर तुमच्या सगळ्यांसाठी अतिशय उत्तम स्थिती आहे. शुक्रदेव तुम्हाला सगळ्या कामांमधनं लाभ प्राप्त करून देतील, नामांकन प्राप्त करून देतील, कीर्ती प्रसिद्धीचे शुभ संकेत आणतील.
परिश्रम मात्र अधिक करून घेतील. या महिन्यामध्ये तुमच्याकडनं कामे खूप होणार आहेत आणि त्यामुळे थोडंसं थकायला होणार आहे. तृतीय स्थान हे प्रवासाचं सुद्धा आहे. या महिन्यामध्ये मार्केटिंग क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या वर्गाला अतिशय जास्त मोठ्या प्रमाणात कष्ट करावे लागणार आहेत, परिश्रम अधिक होणार आहेत, प्रवासाचे योग सुद्धा त्या माध्यमातून येणार आहेत. चतुर्थ स्थानाकडे जाऊया. चौथ्या घरामध्ये असणारी बुधदेवांची रास. बुधांचं गोचर हे नवम स्थानातनं होतंय, त्यामुळे वास्तू, वाहन सुखासाठी, मातृसुखासाठी हा महिना उत्कृष्ट आहे, उत्तम आहे. वास्तू खरेदी करायची आहे, तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसार वास्तूचे योग उत्तम प्रमाणात सुरू आहेत. या महिन्यामध्ये तुमच्या कामाला गती मिळेल आणि तुम्हाला योग्य ती वास्तू प्राप्त होऊ शकते. सुखाच्या दृष्टीने आपण राशी कुंडलीचा विचार करतो, पण खरेदीच्या दृष्टीने तुमची जन्मलग्न कुंडली तपासणं तितकंच गरजेचं असतं. त्यामुळे दोन्ही अनुषंगाने तुम्हाला मी हा निर्णय दिला. याचबरोबर पंचम स्थानाकडे जाऊयात. पाचवं घर शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय दर्शवतं. प्रणय पंचम स्थानामध्ये गुरुदेवांचं गोचर आहे. तुम्हाला पाचवा गुरु सुरू झालेला आहे. पाचव्या गुरुमध्ये नक्कीच तुम्हाला तुमच्या शिक्षणामध्ये उत्तम यश प्राप्त होतं, संततीचं सुख प्राप्त होतं. संतान योग पाहताना मात्र दाम्पत्याची दोघांची पत्रिका हाताळणं आवश्यक ठरतं, परंतु तुम्हाला जी संतती आहे त्या संततीकडनं सुख मिळेल का, त्यांची अधिक चिंता काळजी वाटेल का, या गोष्टी आपण राशी कुंडलीनुसार निश्चित पाहू शकतो आणि त्या योगाने पाहिलं गेलं तर तुम्हाला संतान सौख्य या महिन्यात मिळू शकतं. याचबरोबर तुमच्या प्रणयाच्या संदर्भात सुद्धा हा महिना उत्तम आहे. प्रणयाचं सौख्य मिळेल, जोडीदाराचं सुख मिळेल आणि त्याचबरोबर तुम्हाला या महिन्यामध्ये एखादा नवीन कोर्स सुद्धा जॉईन करता येणार आहे. त्या संदर्भातले सुद्धा विचार या महिन्यात डोक्यात येऊ शकतात, त्यावर कृती होऊ शकते. तुम्ही नक्कीच ऍडमिशन सुद्धा घेऊ शकणार आहात. याबरोबरच राशीपत्रिकेतील षष्ठाकडे जाऊयात. षष्ठ स्थानामध्ये रविदेवतेची रास. रविदेव अष्टमातनं गोचर करतायत नीच राशीतनं, त्यामुळे यामध्ये पाठीच्या कणा, मणका याला थोडासा दुखापत होणं किंवा दुखणं, त्रास होणं या गोष्टी होऊ शकतात. ज्येष्ठ नागरिकांनी आणि त्याचबरोबर महिला, स्त्री, पुरुष दोन्ही वर्गाने या महिन्यामध्ये स्वतःच्या आरोग्याकडे विशेष लक्ष द्यायचं आहे. रविदेव हे आरोग्याचे खांब मानले जातात आणि त्याचबरोबर प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक आरोग्याच्या तक्रारींमध्ये रविदेवांची स्थिती पाहणं तितकंच गरजेचं ठरतं. आता रविदेव जेव्हा नीचेतनं गोचर करतात त्यावेळेस थोडेसे विशिष्ट आजारपणाच्या तक्रारी वारंवार देतात, म्हणजे तुम्हाला थोड्याफार प्रमाणात का होईना पण या महिन्यामध्ये आरोग्याच्या तक्रारी निश्चित दिसू शकणार आहेत. मग त्यावर मात करण्यासाठी कोणता उपाय करायचा व्हिडिओच्या शेवटी समजून घेणार आहोत. याचबरोबर शत्रुपीडा सुद्धा या महिन्यात दिसून येत आहे. नक्कीच शत्रूवर विजय प्राप्त होण्यासाठी संपूर्ण महिनाभर मारुती स्तोत्राचं पठण चालू ठेवायचं आहे. तो थोडीशी जलसी किंवा ईर्ष्या या सगळ्या गोष्टींना सामोरं जावं लागेल आणि त्या माध्यमातून शत्रुपीडा दिसून येत आहे. तर त्यासाठी संपूर्ण महिनाभर मारुती स्तोत्राचं पठण चालू ठेवायचं आहे.
जोडीदाराचं सौख्य या महिन्यात उत्कृष्ट आहे, उत्तम प्रकारे मिळणार आहे, त्यांचे साथसोबत मिळणार आहे. पार्टनरशिपमधील बिझनेसमध्ये सुद्धा तेजी आलेली दिसून येणार आहे. पार्टनरचं सुद्धा सुख तुम्हाला मिळणार आहे, त्यांचे साथ तुम्हाला मिळणार आहे. त्या माध्यमातून तुम्ही तुमचा व्यवसाय डेव्हलप करू शकणार आहात. याचं कारण म्हणजे बुधदेव याचे अधिपती होतात. बुधांचं गोचर भाग्यातनं होतंय. शुभ संकेत वारंवार प्राप्त करून देणारी ही स्थिती म्हणता येईल. 9 आणि 5 हे त्रिकोण शुभ घरे मानली जातात. या घरामध्ये जेव्हा सप्तमेश गोचर करतो त्यावेळेस विशेष चांगलं कार्य तुमच्याकडनं उत्कृष्ट प्रकारचं घडतं आणि त्या माध्यमातून सुद्धा तुम्ही एकमेकांना साथ सोबत देऊ शकता. जोडीदाराचं सौख्य या महिन्यात उत्कृष्ट आहे, उत्तम प्रकारे मिळणार आहे, त्यांचे साथ सोबत मिळणार आहे. पार्टनरशिपमधील बिझनेसमध्ये सुद्धा तेजी आलेली दिसून येणार आहे. पार्टनरचं सुद्धा सुख तुम्हाला मिळणार आहे, त्यांचे साथ तुम्हाला मिळणार आहे. त्या माध्यमातून तुम्ही तुमचा व्यवसाय डेव्हलप करू शकणार आहात. याचं कारण म्हणजे बुधदेव याचे अधिपती होतात. बुधांचं गोचर भाग्यातनं होतंय. शुभ संकेत वारंवार प्राप्त करून देणारी ही स्थिती म्हणता येईल. नवम स्थानाकडे जाऊयात. नवम स्थानामध्ये बुधदेव मंगळदेव युती करत आहेत. मंगळदेव हे स्वतःच्या राशीतनं नवम स्थानातनं जेव्हा गोचर करतात त्यावेळेस तुम्हाला शुभ संकेताची वारंवार बरसात करत असतात. शुभ संकेत तुमच्या आयुष्यात घडवून आणत असतात. त्यांच्यासोबत जेव्हा बुधदेव येतात त्यावेळेस विशेष स्मार्ट वर्क होतो. ज्यांना नोकरी नाहीये, नोकरीच्या प्रयत्नात आहात, प्रतीक्षेत आहात, तुम्हाला साडेसातीतनं जाताना जी उपासना करायला सांगितलेली आहे ती करा. त्या माध्यमातनं तुम्हाला निश्चित या संपूर्ण महिनाभरामध्ये मंगळदेवतेच्या कृपेने, शनी महाराजांच्या कृपेने, बुधदेवांच्या कृपेने चांगला जॉब मिळू शकतो. MNC कंपनीमध्ये जॉबसाठी ट्राय करायचा, या महिन्यामध्ये प्रयत्न निश्चित करू शकता. 2 नोव्हेंबर नंतर तुम्हाला त्या प्रयत्नांना यश येण्याची स्थिती आहे. राशीपत्रिकेतील दशमाकडे जाऊयात. 10व्या घरावरनं व्यापार पाहिला जातो. थंड पदार्थ, गोड पदार्थ, द्रव पदार्थ, पेट्रोल पंप, डिझेल या संदर्भातील व्यावसायिक वर्ग यांना हा संपूर्ण महिना उत्तम आहे. त्याचबरोबर कन्स्ट्रक्शन संदर्भातील व्यवसाय करणारा वर्ग, राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत राहणारा वर्ग, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारा वर्ग, मोठ्या गुंतवणुकी करणारा वर्ग या सगळ्यांसाठी हा महिना विशेष प्रेरणादायी, उत्साही आणि कामात यश देणारा असाच असणार आहे. लाभाची स्थिती उत्तम आहे, त्यामुळे खर्चाचे प्रमाण सुद्धा या महिन्यामध्ये अगदी योग्य पद्धतीने होणार आहे. या महिन्यामध्ये तुम्ही निर्णय घेऊन कुठलाही विचार करून मगच काही ठिकाणी गुंतवणुकी करणार आहात किंवा योग्य ठिकाणी खर्च करणार आहात, अशा पद्धतीने हा संपूर्ण महिना आहे. परदेशात ज्यांना जायचंय नोकरीसाठी किंवा शिक्षणासाठी त्यांच्यासाठी सांगू इच्छिते, या महिन्यामध्ये राहू देवांच्या कृपेने, राहुदेव 12व्या घरामध्ये आहेत त्यामुळे त्यांच्या कृपेने या प्रवासाचे शुभ संकेत आणतील, परदेशात जाण्याची संधी उपलब्ध करून देतील आणि त्या माध्यमातून तुम्ही जाऊ शकणार आहात.
कागदपत्रांची पूर्तता होत नव्हती, ती आता होऊ शकते. त्यामुळे कुठल्याही प्रकारच्या अडचणी आहेत त्या सॉल्व्ह आता होणार आहेत. तर तुम्ही आता विशेष कार्यक्षम व्हायचं आहे. साडेसाती सुरू आहे, थोडासा आळस आहे, नैराश्य आहे, ते आता तुम्ही झटकायचं आहे आणि चांगल्या पद्धतीने परिश्रमाने आणि योग्य पद्धतीने काम करून तुमच्या जीवनामध्ये उत्साह, आनंद तुम्ही स्वतः प्राप्त करून घेऊ शकणार आहात. असा श्रेष्ठ महिना हा भाग्यकारक महिना हा म्हणता येईल. आता उपासना काय काय करायच्या समजून घेऊ. सगळ्यात प्रथम म्हणजे तुम्हाला या संपूर्ण महिनाभरामध्ये मारुती स्तोत्र, शनी स्तोत्राचं पठण करायचं आहे. सूर्यदेवतेला अर्घ्य द्यायचं आहे, म्हणजे तुमच्या तब्येतीच्या तक्रारी कमी होतील आणि याचबरोबर तुमच्या कामामधील अडथळे सुद्धा कमी होतील. संपूर्ण महिनाभर तुम्हाला शत्रुपीडा नष्ट व्हावी म्हणून सुद्धा याचा उपयोग होणार आहे. आनंदी राहा, उत्साही राहा, स्वामींच्या नामजपामध्ये राहा, दत्त महाराजांच्या सेवेत राहा. तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना ज्या काही अडचणी येत आहेत, समस्येतनं तुम्हाला जावं लागतंय, मार्गदर्शनाची आवश्यकता वाटते, नक्की मला संपर्क करू शकता. त्यासाठी खाली मी माझा WhatsApp number दिलेला आहे, त्यावरती जायचं आहे. जन्मतारीख, वेळ, जन्म ठिकाण ही माहिती पाठवायची आहे. कृपया कोणी फोन करू नका. फोनच्या माध्यमातून काही वेळेस तुम्हाला फोन उचलला जात नाही, अशा काही तक्रारी येतात. त्यामुळे व्हॉट्सअपचं माध्यम निवडा, त्या माध्यमातून तुम्ही वेळ बुक करू शकता आणि नक्कीच माझ्याशी संपर्क करू शकता. पुन्हा भेटणार आहे अशाच महत्त्वपूर्ण माहितीला घेऊन. तोपर्यंत आत्ता रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.